अ, नमस्कार मित्रांनो, Akshay Ingale Tech या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील रुई या गावामध्ये अ, झेंडू फुलाबद्दल ए टू झेड माहिती जाणून घेण्यासाठी. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर्वात आधी आमच्या प्रेक्षकांना आपला परिचय द्या.
मंगेश अनंतराव पाटील, राहणार रुई, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
तर मला सांगा, आता ही किती एकरची आपण झेंडूचा बाग केलेला आहे?
ही अडीच एकर.
अडीच एकर. अ, याची लागवड कधी केली ती?
पंचवीस जुलै.
त्याचे लावणीपासून ते काढणीपर्यंत किती खर्च येतो?
खर्च आता फवारणीवर असते.
हां.
तर आपलं रोग बीग काय पडला तर जास्त फवारणी येते, करावं लागतं.
हम्म. हा, तरी किती फवारण्या लागतात एक पीक घेऊस तर?
आठवड्यातनं एक तरी फवारणी घ्यायच पाहिजे.
घ्यावंच लागते.
हम्म.
बरे, बेड टू बेडचं किती अंतर ठेवलं आपण?
सहा फूट.
सहा फूट का? त्याची मशागत ट्रॅक्टरने करता येते का?
ट्रॅक्टरने.
अं, जे तण येतं मग त्याचा कसं बंदोबस्त करतात?
ही ट्रॅक्टरने पाळी घालूनच, पण यंदा पाऊस काळ जास्त आहे, त्यामुळं काय करता आलं नाही.
हा हा, नाही फवारून जमत नाही तणाला.
नाही
पण जास्त पाऊस काळ झाला तर काय जे हानी होती का झाडाची?
होते नाही, फुलामध्ये पाणी साचलं तर फाटे मोडते सर.
हम्म. हा हा. अं, ह्याला येणारे रोग कोणचे कोणचे तर?
एक करपा जास्त अटॅक करतो, करपा नाळी.
हा. हम्म.
हम्म.
त्याचा बंदोबस्त करण्यासाठी काय आहे का फवारणी?
फवारण्या आहेत ना, फवारण्या करावंच लागतं.
हम्म. कोण कोणत्या कोणत्या फवारण्या त्याला?
आळीसाठी हमला ती घ्यायचा, हां, करप्यासाठी आहेत बुरशीनाशक.
हा. हम्म, हम्म. अं, याला जमीन कसली लागते ह्या पिकाला?
ही मुरमाची चांगली जरा.
हा, काळीपेक्षा का?
हम्म.
त्या काय? हम्म.
पाण्याचा निचरा होणारे पाहिजे.
हा, बरं, आतापर्यंत किती टन माल निघाला याचा?
जमीनला तीन टन.
तीन टन माल. अं, याचं मार्केट कुठं कुठं आहे आपल्याला आता?
दसरा, दिवाळी, पुणे, मुंबई.
हा. अं, काय रेट भेटला होता आपल्याला त्याचा?
साठ रुपये, पासष्ट रुपये
हम्म. म्हणजे कॅरेटवर का किलोवरच?
किलो किलो.
बर. त्याच्या आणखीन येणाऱ्या ह्या बागेमध्ये अडचणी काय काय आता फुल शेतीमध्ये येणाऱ्या अडचणी?
अडचणी म्हणजे मार्केटच जास्त, मार्केट नसलं तर उपयोगच नाही का.
हा. हम्म. बरं, याला निव्वळ खर्च किती होतो आपल्याला?
तर एकरी दहा वीस हजार रुपये येत असेल, वीस एक हजार.
एकरी दहा वीस हजार रुपये. बर. आतापर्यंत किती तोडे झाले आपल्या ह्याचे?
तीन तोडे झाले.
तीन तोडे. आणखीन किती तोड्याची अपेक्षा आहे?
आता तर दिवाळीला एक होईल.
हा.